विधानसभा निवडणुकीनंतर पडळकर यांच्या उमेदवारीला विरोध केल्यानं जतचे माजी आमदार विलास जगताप आणि तम्मनगौडा रवी पाटील या दोघांचीही भाजपमधून हकलपट्टी झाली होती. पडळकरांचा सुपडा साफ करण्यासाठी अजितदादांना एक मोहरा सापडलाय आणि तो नेमका कोण आहे हेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. पण त्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. जतचे भाजप आमदार गोपीचंद पडळकर हे राज्याच्या राजकारणात चर्चेत आले तेच मुळात पवार कुटुंबियांवर टीका करून. मागच्या सहा ते सात वर्षापासून संधी मिळेल तिथं ते ज्येष्ठ नेते शरद पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर टीका करायचे. कधी कधी तर ही भाषा अत्यंत खालच्या स्तरावरची असायची. आजही पडळकर यांच्या टीकेचा सूर नरमला नसला तरी टीकेच्या केंद्रस्थानी शरद पवार किंवा अजित पवार हमखास असतातच. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी भाजपकडून बारामती विधानसभेची निवडणूक देखील लढली होती. या सगळ्या टीकांवर त्यांचं डिपॉझिट जप्त झालंय, त्याला का मोठं करता असं म्हणत अजित पवार मात्र फारसे कधी उत्तर द्यायचे नाही. पण आता अजित पवार यांनी अत्यंत शांतपणे पडळकर यांच्या विरोधात फिल्डिंग लावायला सुरुवात केली. विधानसभा निवडणुकीनंतर पडळकर यांच्या उमेदवारीला विरोध केल्यानं जतचे आमदार विलासराव जगताप आणि तम्मनगौडा रवी पाटील या दोघांचीही भाजपमधून हकलपट्टी झाली होती. पडळकर यांच्या याच कट्टर विरोधकांना अजित पवार ताकद देणार आहेत. विलास जगताप यांच्यासह तम्मनगौडा पाटील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. या दोघांच्याही पक्षप्रवेशामुळे जत तालुक्यातील राजकीय समीकरण बदलणार आहेत. पडळकर यांचं उपद्रव मूल्य बघता मुख्यमंत्री फडणवीस त्यांना बाजूला करतील ही शक्यता कमी आहे. पण अजित पवार यांनाही पडळकर यांच्याबद्दल निश्चितच राग आहे. त्यातूनच ते पडळकर विरोधी गटाला मजबूत करत आहेत. विलासराव जगताप आणि गोपीचंद पडळकर यांच्यातील वाद नेमका आहे तरी काय, तर जतमधील लक्षणीय धनगर समाजामुळं गोपीचंद पडळकर यांना इथे जनाधार मिळाला. राष्ट्रीय समाज पक्ष, भाजप, वंचित बहुजन आघाडी आणि भाजप अशा विविध पक्षांच्या माध्यमातून राजकारण करत ते जतमध्ये स्थिरावले. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी वंचित बहुजन आघाडीकडून सांगली मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवली. पडळकरांच्या उमेदवारीची भाजपच्या संजय काका पाटील यांना उघड मदत झाली होती. त्यामुळे संजय काका पाटील यांनीही पडळकर यांना पूरक भूमिका घेण्यास सुरुवात केली. इथंच विलासराव जगताप अस्वस्थ व्हायला सुरुवात झाली. त्यावेळी पडळकर यांनी बारामतीमधून लोकसभेची निवडणूक लढवली होती, पण त्यांचं लक्ष जत मतदारसंघात लागलं होतं. पडद्यामागे घडामोडी घडल्या आणि दोन हजार एकोणीसमध्ये विलासराव जगताप यांचा पराभव झाला.
काँग्रेसचे विक्रम सावंत आमदार झाले. जगताप यांच्या ताकदीला खो बसला. हाच संघर्ष दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत बघायला मिळाला. जगताप यांनी संजय काकांची भूमिका घेतली. त्यांनी थेट अपक्ष विशाल पाटील यांना पाठिंबा जाहीर केला. त्यावेळी पडळकर विधानपरिषदेवर आमदार होते. सोबतच संजयकाका पाटील पराभूत झाले तर आपल्याला विधानसभेची निवडणूक सोपी जाईल असा जगताप यांचा होरा होता. संजय काका पराभूत झाले, पण गोपीचंद पडळकर यांनी विधानसभेची निवडणूक लढवायची म्हणून शड्डू ठोकला. त्यामुळे जगताप यांची अडचण झाली. अशात लोकसभेला घेतलेल्या भूमिकेमुळे उमेदवारी कापली जाऊ शकते हे लक्षात आलं. त्यावेळी त्यांनी तम्मनगौडा रवी पाटील यांना घोड्यावर बसवलं आणि त्यांनी भूमिपुत्र विरुद्ध बाहेरचे असे म्हणत पडळकरांविरोधात मोहीमच सुरू केली. पडळकर हे भूमिपुत्र नाहीत, त्यामुळे त्यांना उमेदवारी नको असे त्यांचं म्हणणं होतं. पाटील आणि जगताप यांनी मुंबईत धडक देत पडळकर यांच्या उमेदवारीला विरोध केला, पण पक्षानं तिकीट जाहीर केलं. त्यामुळे चिडून पाटील यांनी बंडखोरी केलीच. त्यांची बंडखोरी रोखण्यासाठी मंत्री चंद्रकांत पाटील जतमध्ये गेले, पण बंडखोरी थांबली नाही. त्यांच्या उमेदवारीला विलास जगताप यांचंही पाठबळ मिळालं. यानंतर देखील पडळकर जवळपास अडतीस हजारांच्या मताधिक्यानं निवडून आले. निवडणूक संपताच विलासराव जगताप आणि तम्मनगौडा रवी पाटील यांच्यावर कारवाई झाली. आता याच दोघांना अजित पवार राष्ट्रवादीत घेणार आहेत. पडळकर विरोधी गटाला ताकद देण्याची अजित पवार यांनी ही खेळी खेळलेली दिसून येते. अजित पवार यांनी अत्यंत शांततेत खेळलेल्या या डावपेचाला आता पडळकर कसे उत्तर देतात आणि आगामी निवडणुकीत पडळकर विरुद्ध जगताप या वातावरणात कोण बाजी मारणार या गोष्टी पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.